70,000ची रक्कम पळविणाऱ्या दोन महिला पोलिसांच्या ताब्यात. घाटंजी बसमध्ये चढताना महिला किंवा पुरुषांचे पैसे चोरणे ही घटना नित्याचीच झाली. अशीच घटना सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान घाटंजी बस स्थानकावर घडली. सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान घाटंजी बस स्थानकावरून यवतमाळ ते किनवट जाणाऱ्या बसमध्ये चढणाऱ्या प्रवाशांचा गर्दीचा फायदा घेत दोन चोरट्या महिलांनी फिर्यादी कल्पना प्रकाश मडावी वय 34 राहणार किनवट ह्या प्रवाशी महिलेच्या पर्समधून 70,000 रुपयांची रोख रक्कम लंपास केली. काही वेळातच सदर बाब महिलेच्या लक्षात येताच लगेच फिर्यादी महिलेले बस स्थानकावरील सीसीटीव्ही फुटेज बघून घाटंजी पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. अवघ्या काही वेळातच पोलिसांनी चोरट्या महिलांची माहिती यवतमाळ जाणाऱ्या वाहन चालकाकडून घेऊन सदर बसचा पाठलाग करून कोळंबी गावानजीक बसमधून सोनू मानचंद्र नाळे वय 45 व निशा मानचंद्र नाळे वय 33 दोन्ही राहणार नेताजी नगर यवतमाळ या चोरट्या महिलांना ताब्यात घेण्यात आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश सुरकर यांचा मार्गदर्शनाखाली PSI Pandit साहेब करीत आहे. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24 aapki awaz.